सतीश वाघ फाउंडेशनच्या वतीनं सुप्रिया लाईफ सायन्स लिमिटेड कंपनीचे सर्वेसर्वा सतीश वाघ यांनी बोरिवलीच्या नॅशनल पार्कला 17 सीटर वातानुकूलित बस CSR अंतर्गत भेट दिली असून या बसचा लोकार्पण सोहळा नुकताच पार पडलाय. सुप्रिया लाईफ सायन्स लिमिटेड या कंपनीच्या माध्यमातून व्यवस्थापकीय संचालक सतीश वाघ हे कायमच सामाजिक उत्तरदायित्वाच्या भावनेतून विविध समाजोपयोगी उपक्रम राबवत असतात. याच माध्यमातून सुमारे 35 लाख किमतीची 17 सीटर वातानुकूलित बस बोरिवलीच्या नॅशनल पार्कला भेट म्हणून दिलेली आहे. विशेष बाब म्हणजे ही बस नॅशनल पार्कच्या व्यवस्थापनास सुपूर्द केल्यानंतर व्यवस्थापनासह स्वतः सतीश वाघ या बसमधून नॅशनल पार्कमध्ये फेरफटका मारत असताना खुद्द खरोखरच्या वाघाने बसच्या आडवे येऊन CSR ॲक्टिव्हिटीतील वाघ म्हणजे सतीश वाघ यांचं स्वागत केलेलं पाहावयास मिळत आहे.